Ladki Bahin Yojana आजची सर्वात मोठी अपडेट आज आपण बघणार आहोत. लाडक्या बहिणींनी डायरेक्ट एकनाथ शिंदे यांनाच प्रश्न विचारला की डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे आणि त्यांनी एकंदरीत सांगून दिलं की डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे. तर नेमकी ही न्यूज काय आहे आणि आज तरी होईल का महिलांना पैसे वाटप? कारण आपण बरेच दिवसापासून बघतोय आज पैसे येणार उद्या येणार, सगळे नेते लोक अशा पद्धतीनेच आश्वासनं देत आहेत. परंतु आता थेट विधानसभेमध्ये याबद्दल चर्चा चालू आहे आणि विरोधक थेट सत्ताधारी म्हणजे सरकार यांनाच प्रश्न विचारले जात आहेत की तुम्ही म्हटल्याप्रमाणे लाडकी बहीण तुमची वाट बघते, तर डिसेंबरचा हप्ता तुम्ही कधी रिलीज करणार ते, त्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. चला तर सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतर ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत किती रुपये मिळाले काय मिळाले याबद्दल कमेंट केली नाहीये त्याने लवकरात लवकर कमेंट करा. आज तुमच्या खात्याला पैसे येणार आहेत किंवा नाही याबद्दलची सर्वात मोठी अपडेट आज आपण पाहतोय. तर बघा, लाडक्या बहिणींचा थेट प्रश्न काय विचारलं होतं? लाडक्या बहिणींचा थेट प्रश्न, तर प्रश्न असा होता की लाडक्या बहिणीचा थेट प्रश्न होता आणि ते प्रश्न यांच्यासाठी होता एकनाथ शिंदे साहेबांना की लाडक्या बहिणींना तुम्ही कधीपर्यंत डिसेंबरचा हप्ता प्रोव्हाइड करणार आहे, कारण बरेच दिवस झाले डिसेंबरचा हप्ता आज मिळेल उद्या मिळेल याच्या प्रतीक्षा लाडक्या बहिणी करतायत, तर नेमका कधी देणार आहेत असाच प्रश्न थेट विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना विचारला आहे. बघा, तर दुसरा मुद्दा, लाडक्या बहिणींना मिळणार आहेत 2500 रुपये, 2100 रुपये. आता हे 2500 रुपये देखील मंजूर झालेले आहेत, 2100 रुपये देखील मंजूर झालेले आहेत. तर नेमका 2500 रुपये कधी मिळणार आहेत आणि 2100 रुपये कधी मिळणार आहेत याबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. ठीक आहे, आजची महत्त्वाची न्यूज आहे, लक्षात घ्या. तर बघा या ठिकाणी बघा, सर्व नियोजन झालेलं आहे. काय म्हटलं एकनाथ शिंदे साहेबांनी, तर सर्व काही नियोजन झालं आहे. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्रित देण्याचा नियोजन चालू आहे. म्हणजे आता डिसेंबर आणि जानेवारी दोन्हींचा हप्ता एकत्र देण्याचं नियोजन चालू आहे. म्हणजे एकंदरीत 42 रुपये महिलांच्या खात्यामध्ये येऊ शकतात. आता पुढे काय म्हटले बघा, लवकरच एकनाथ शिंदे साहेबांनी काय म्हटलं स्टेटमेंटमध्ये त्यांच्या, लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब.
चला पुढे काय म्हटलंय बघा, तर आता लाडक्या बहिणींना 9,000 देखील मिळणार आहेत. काही लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना 9,000 रुपये मिळणार आहेत, ह्याबद्दल सुद्धा माहिती घेऊया. बघा, लाडकी बहीण योजना सुरू झाली जुलै महिन्यापासून सुरू झाली आणि आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून 5 हप्ते दिले गेले आहेत. आता वाट बघतायत ते म्हणजे 6वा हप्ता कधी मिळणार, ठीक आहे. आणि जवळपास जुलै महिन्यापासून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये प्रत्येक महिन्याला दिले जातात. याच्या अगोदर सुरुवातीलाच 3000 रुपयांनी झाली होती, सुरुवातीला 3000 आले होते, नंतर पुन्हा 3000 आले हा, आणि त्याच्यानंतर मध्ये एकदा 1500 आले, म्हणजे असे जवळपास 7,500 रुपये, 7,500 रुपये लाडक्या बहिणींच्या आतापर्यंत खात्यामध्ये आलेले आहेत. आता याचे काही 9,000 मिळणार आहेत की 9,000 नेमका कोणाला मिळणार आहेत की ज्यांचा फॉर्म जुलै महिन्यामध्ये, जुलै ऑगस्टमध्ये, ऑगस्ट किंवा सप्टेंबर या दिवसामध्ये भरला आहे, परंतु काही कारणास्तव त्यांच्या खात्यामध्ये जे 7,500 रुपये येणार होते ते येऊ शकले नाही. त्यामुळे अशा महिलांना म्हणजे ज्यांनी आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया घेतलेला नाही अशा लाडक्या बहिणींना 9,000 रुपये येणार आहेत. ठीक आहे, 9,000 रुपये महत्वाचं बोनस येणार आहे, लक्षात घ्या. या 9,000 कशा पद्धतीने राहणार आहे तर हे 7,500 रुपये प्लस 2,100 रुपये असे जवळपास 9,600 रुपये थेट महिलांच्या खात्यामध्ये दिलं जाणार आहे. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तर 1500 नाही तर 2100 रुपये मिळणार आहेत. आता मागे 2-3 दिवसापासून न्यूज चालू होती की 1500 रुपये 1500 रुपये, तर 1500 रुपये नाही तर 2100 रुपये ज्या पद्धतीने त्याने आपल्याला वचन दिलं गेलं आहे, सांगितलं होतं ज्या पद्धतीने आपल्याला, त्या पद्धतीनेच त्याने 2100 रुपये देणार आहेत, 1500 नाही. ठीक आहे, तर बघा आता हा जो भाग आहे, हा जो महत्वाचा पॉइंट आहे त्याच्यावरती चर्चा करूया. बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं की 2500 रुपये देखील मिळणार आहे आणि 2100 रुपये देखील मिळणार आहेत. आता हे जे 2500 रुपये आहेत ते अन्नपूर्णा योजना या योजनेचे 2500 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. शिवाय हे जे 2100 रुपये आहे हे डिसेंबरचा हप्ता असणार आहे, म्हणजे 2100 प्लस 2500 ज्या लाडक्या बहिणींनी अन्नपूर्णा योजनेचा फायदा घेतला नाही त्यांच्यासाठी जवळपास 4600 रुपये खात्यामध्ये येतील. आणि हे पैसे डायरेक्ट खात्यामध्ये येतील. ज्यांचं अकाउंट नॅशनल बँकेमध्ये आहे त्यांना लवकरात लवकर हे पैसे यायला सुरुवात होतील आणि बाकीचे हळूहळू बाकीच्या जिल्ह्यांमध्ये डिवाइड होतील. आता लाडक्या बहिणींनो एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला वाट बघितल्याशिवाय पर्याय नाहीये. थोडंसं वाट बघा, लाडक्या बहिणींचे 2100 रुपये कुठेही जाणार नाही, ते 100% मिळणार. आणि त्या संदर्भात विधानसभेमध्ये देखील तुम्ही बघू शकता, विधानसभेमध्ये देखील लाडक्या बहिणींचा प्रश्न निर्माण होत आहे. आणि लाडक्या ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे, लक्षात घ्या. 100% लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील. थोडंसं फक्त आता आपल्याला वाट बघावी लागणार आहे. आणि लाडक्या बहिणींना विशेषतः सर्व पैसे येतील, म्हणजे तुमचं राहिलेलं डिसेंबरचं 2100 रुपये आणि जानेवारीचे 2100 रुपये असे टोटल जवळपास 4200 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता बघा, त्यांनी अगोदर एकनाथ शिंदे साहेबांना ज्यावेळेस प्रश्न विचारला होता, नोव्हेंबर महिन्यामध्येच त्यांनी सांगितलं होतं की नोव्हेंबरचेच हप्ते आम्ही नोव्हेंबरमध्येच देऊन टाकू, डिसेंबरचे हप्ते नोव्हेंबरमध्ये देऊन टाकू. परंतु मंत्रिमंडळाची स्थापना झाली नव्हती, त्यामुळे हा प्रश्न वेटिंगला पडला होता. परंतु आता सर्व मंत्रिमंडळाची स्थापना देखील झालेली आहे, सर्वांचे खाते देखील वाटले गेलेले आहेत. आता पैसे येण्यासाठी काहीही अडचण नाहीये. आता फक्त लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला पाहिजे. तर बघा, महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या महिलांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर महिलांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.